लोकमान्य, लोकांनी मान्यता दिलेला नेता, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे जोशपूर्ण वाक्य ऐकलं की बाळ गंगाधर टिळक आठवतात. टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पनला झाला व त्यांची जीवनज्योत एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला मावळली. टिळक एक शिक्षक, समाजसुधारक, वकील व संपादक तर होतेच, पण ते प्रखर राष्ट्रवादी स्वातंत्र्यसैनिक होते. शिक्षणाचा दर्जा सुधारावा या ध्येयाने त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्यापूर्वी अठराशे ऐंशीमध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या प्रेरणेने गोपाळ आगारकर, महादेव नामजोशी यांना सोबत घेऊन न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. अठराशे नव्वदमध्ये राजकीय कार्यात सहभागी होण्याकरता टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी सोडली व स्वातंत्र्यासाठी व्यापक चळवळ सुरू केली. लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक व बिपिनचंद्र पाल यांच्या लाल बाल पाल या नावाने प्रसिद्ध असलेल्या त्रयीने भारतीय स्वातंत्र्य चळवळीत एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. बंगालच्या फाळणीला विरोध व ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार हे त्यातील महत्त्वाचे टप्पे होते. ब्रिटिश लेखक सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले होते. टिळकांना लोकमान्य ही पदवी प्राप्त झाली कारण लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेला नेता. लोकमान्य टिळकांनी मराठा दर्पण आणि केसरी या वृत्तपत्रांतून ब्रिटिश राजवटीवर टीका केली व स्वातंत्र्याची ज्योत लोकांच्या मनात पेटवली. लोकमान्यांनी राष्ट्रीय उत्सवांचा विचार केसरी वृत्तपत्रातून मांडला. राजकीय जनजागृतीसाठी अठराशे त्र्याण्णव साली लोकमान्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. तसेच शिवजयंतीही व्यापक स्वरूपात साजरी करण्यास लोकांना उद्युक्त केले. उत्सवाच्या रूपाने जनतेचे प्रबोधन करण्यासाठी व स्वराज्य मिळवण्यासाठी त्यांनी प्रभावी व्यासपीठ निर्माण केले व जनजागृती करण्यात बऱ्याच प्रमाणात यश प्राप्त केले. ब्रिटिश सरकारला मात्र ही जनजागृती त्रासदायक वाटत होती.
ब्रिटिश सरकारने लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना अटक करून तुरुंगवास भोगायला लावला व सक्त मजुरीची शिक्षाही ठोठावली. त्यांच्या मंडालेच्या तुरुंगवासातही टिळकांनी गीतारहस्य या ग्रंथाची निर्मिती केली. वैदिक धर्माचा तात्विक इतिहास, उपनिषदे, ब्रह्मसूत्रे यांचा उल्लेख या ग्रंथात आहे. टिळकांनी गीतेच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दाखवली. गीता रहस्य निर्मितीतून टिळकांनी भगवद्गीतेतील कर्मयोगाची समीक्षा मांडली. तरुण पिढीने दैववादी न होता सतत कार्यरत राहण्याचा ध्यास घ्यावा अशी टिळकांची इच्छा होती. टिळक जेव्हा काँग्रेसच्या अधिवेशनाला व बैठकीनं जात असत तेव्हा लोक टिळक महाराज की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत. उगाच नाही त्यांना लोकमान्य म्हटले जात. भारतासाठी एकोणीसाव्या शतकातील उत्तरार्ध अत्यंत महत्त्वाचा कालखंड होता. राजकीय व सामाजिक क्षेत्रांमध्ये स्थित्यंतरे घडवून आणणारा हा काळ होता. भारतीयांच्या मनात निराशेचा अंधकार पसरलेला असताना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यासारखा एक प्रखर राष्ट्रभक्त लाभणे ही भारतासाठी व भारतीयांसाठी एक महत्त्वाची बाब ठरली. लोकमान्य टिळकांचे संघर्षमय जीवन एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला त्यांच्या निधनाने संपुष्टात आले. त्यांचे कार्य आजच्या स्वतंत्र भारतात जन्मलेल्या पिढीलाही प्रेरित करीत आहे आणि प्रेरित करीत राहील. लोकमान्य, लोकांनी मान्यता दिलेला नेता बाळ गंगाधर टिळक. लेखन Madhura Godbole. निवेदन दीपक गोडबोले. लोकमान्य, लोकांनी मान्यता दिलेला नेता लोकमान्य बाळ गंगाधर टिळक.